प्रॉन्स बिर्याणी आहे, क्रॅब मसाला आहे.
हां हां. अच्छा.
त्याच्यामध्ये ग्रीन ग्रेव्ही, रेड ग्रेव्ही येणार.
हां हां.
पण भारताच्या सुद्धा कानाकोपऱ्यातून.
पाहायला मिळते मंडळी, जबरदस्त अशी काय पाहिजे? साईज पण पाहू शकता मंडळी, खूप मोठी साईज आहे. मंडळी, आजपासून सुरू झालेला आहे वेसावा कोळी सी फूड फेस्टिवल. तर हा एंट्री गेट आहे मंडळी, तर आपण सगळं कव्हर करणार आहोत. मंडळी, एंट्री करताच इथे आपल्याला एक स्टॉल दिसेल.
स्टॉलला आमच्या इथे हे बघा, ते बोंबील आहेत, कर्दी आहे, जवला आहे, लाल कर्दी समजा ही प्रॉ- हे आहेत सुके सोरे, प्रॉन्स, ड्राय प्रॉन्स. हे मसाले स्टिक आहेत, हे रेडी टू ईट आहेत.
आणि हे काय ताई? अच्छा, कसं आहे पॅकेट आहे?
आणि हे लोणचं आहे, हे शंभर रुपयाचं आहे, रेडी टू ईट आहे.
अच्छा.
हे याचं प्रॉन्सचं लोणचं आहे, अं, हे सुरमईचं लोणचं आहे आणि हे बोंबलाचं लोणचं आहे.
अच्छा. अरे वा,
रेडी टू ईट हा सगळं हे.
बरोबर.
आणि या चटण्या आहेत बोंबलाच्या, जवल्याच्या, दोन प्रकारच्या आहेत, लाल आणि हिरवी, मसाला, कोली मसाला.
मस्तच.
ही कर्दी आहे.
आणि कसं आहे पॅकेट हे ताई?
हे शंभर रुपये.
अच्छा, आणि हे कसं आहे?
दीडशे सांगतो पण शंभर रुपये. हे अडीचशे रुपये सुके प्रॉन्स.
अच्छा.
हे बागडा आहे, पर पीस ट्वेंटी रुपीज.
अच्छा, आणि हे कसं येणार?
हे सुरमई पाचशे पाचशे रुपये सुरमई.
अच्छा.
पहिला खाऊन घ्यायचं, मग फिरायचं. चल.
मावशीचा पहिला स्टॉल आहे, बघूया मावशी काय काय आहे.
सर्व खाशील, काय पाहिजे ते हाय वस्तू बोल.
अरे वा वा, बोल बोल बोल. आपण बघणार आहोत त्या स्टॉलला.
हो.
अरे वा, मस्तच. काय पीस आणि साईज पण मोठी आहे.
हो, घे काय घेऊ पापलेट
घेणार ना, घेणार, नक्की नक्की घेणार.
ना पण हे शरा बस बस जेवले.
बघू शकता मंडळी, आता सुरुवात झालेली आहे. स्टॉल कसे सजलेले आहेत तुम्ही पाहू शकता. वा वा, या स्टॉलकडे आलात तर बाप रे, तोंडाला पाणी सुटेल असं स्टॉल आहे मंडळी. पाहू शकता लॉबस्टर तर बघा, जबरदस्त स्टॉल आहे. ह्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा मंडळी. जबरदस्त आहे, साईज बघूनच कळत असेल मंडळी. हा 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 हा, तोंडाला पाणी सुटेल असे पदार्थ पाहायला मिळतात. मावशी हे कुठलं आहे? कुठलं?
हे रावस मसाला, रावस मसाला.
अच्छा, आणि मस्त खेकडा मसाला आहे आणि वा, गरमागरम करून भेटतील. आज पहिला दिवस असल्याने थोडी सुरुवात स्लो आहे, पण उद्या आणि परवा बघण्यासारखं असेल हा प्रोग्राम. वा, वा, मोठी साईज आहे. वा वा, मस्तच. पाहू शकता मंडळी, जबरदस्त स्टॉल आहेत आणि साईज बघा, सुरमईची साईज पण खूपच मोठी आहे. आणि स्टफ बनाना हे सुद्धा खूप छान लागतं.
तू याचा भाव काढून घेईल, तू सांगित जा माय विचारला का?
काय मावशी, शिवल्यांचं आहे? शिवल्यांचं ह्याच्यात काय आहे मावशी? खिमा आहे, लंबी मसाला आहे, बिर्याणी आहे. वा वा. आणि ऑर्डरनुसार करून भेटतील. मस्तच.
जशी अशी प्लेट भरून ते
थोडी आता सुरुवात होते, पाहू शकता.
दोन नंबर, दोन दोन दोन. हे वाजव
जसजसा वेळ जाईल खरी मजा दहा नंतर आहे.
थोडा वाढव दोन नंबरला. हा ठीक आहे, तीन नंबरला दे.
वळूया आपण पुढच्या स्टॉलकडे. पाहू शकता, हा हा हा, एकापेक्षा एक पदार्थ आहेत, तोंडाला पाणी सुटेल. आणि साईज बघा मंडळी, जबरदस्त, खूप मोठी साईज आहे. ते पाहू शकता, बसून खाण्यासाठी सुद्धा व्यवस्था केलेली आहे. वा वा, कोलबी मसाला आणि यावेळी लॉबस्टर जास्त पाहायला मिळतात आपल्याला. पाहू शकता साईज बघू शकता, जबरदस्त अशी सजावट केलेली आहे मंडळी, खूपच छान. आणि ताई, हे कुठले मोदक आहेत?
हे आपले उकडीचे मोदक आहेत.
हा हा.
स्टीम
आणि मच्छी बरोबर काय कॉम्बिनेशन आहे?
कॉम्बिनेशनमध्ये तुम्हाला सगळ्या ग्रेव्ही येणार आणि त्याच्यावर भाकरी येणार आहे.
हम्म हम्म. अच्छा.
आणि प्रॉन्स बिर्याणी आहे, क्रॅब मसाला आहे, त्याच्यामध्ये ग्रीन ग्रेव्ही, रेड ग्रेव्ही येणार, मसाल्यामध्ये येणार आणि ग्रेव्हीमध्ये पाहिजे तर ग्रेव्हीमध्ये बनवून मिळणार.
हा हा. अच्छा. हा हा. अच्छा.
आणि हे आहे नवीन हे बोंबीलचे पकोडे आणि अ, त्याच्यात सुरमई फ्राय आहे, बांगडा फ्राय आहे, रावस फ्राय आहे आणि स्टॉप पॉपलेट आहे.
अच्छा. अरे वा, मस्तच.
त्याच्यामध्ये ग्रीनमध्ये पण येणार, रेडमध्ये पण येणार.
हा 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 हा. आणि हे केळ्याचं आहे ना?
हो, हे केळ्याचे स्वीट्स आहे.
केळ्यापासून. अच्छा, गोडच पदार्थ आले ना हे?
अं, म्हणजे हे दोन स्वीट ठेवले. हो, गोडमध्ये हे दोन गोडमध्ये आहे, सोलकढी आहे आणि बोंबील फ्राय आहे, ट्युना स्टिक शार्कची आहे, शार्क स्टिक आहे, शार्क आणि ट्युना.
गोड गोडच लागत असं. अरे वा, जबरदस्त. अच्छा, साईज पण पाहू शकता मंडळी, खूप मोठी साईज आहे, मस्तच. त्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा. किती नंबर आहे मावशी स्टॉल?
Twenty eight.
Twenty eight ना? अच्छा, तर मंडळी आज पहिलाच दिवस आहे, आत्ताशी सुरुवात कुठे झालेली आहे.
साई एकविरा, श्री साई एकविरा.
हो, श्री साई एकविरा. तर मंडळी या स्टॉलला नक्की व्हिजिट करा. अठ्ठावीस नंबर आहे स्टॉल नंबर. खरोखरच खूप छान अशी सजावट केलेली आहे, पाहू शकता. केळ्या केळ्याचं बनवलेलं आहे ना, काय स्टफिंग केलेलं आहे त्याच्यामध्ये?
हा हा केल्या. नारळाचं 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 हा हा
नारळाचं आपण हे बनवतो ना, मोदकाला बनवतो तसंच. अरे वा, मस्तच. आणि पाहू शकता साईज बघू शकता मंडळी, जबरदस्त आहे. आणि तरी बघा काय सुटलेली आहे, सुरमई आहे.
रावस करी आहे सुरमई.
आणि पाहू शकता.
आमचे आयटम होतात.
होय, आज पहिलाच दिवस आहे, उद्या तर काय तुम्हाला थाराच नसणार आहे अजिबात. बापरे.
घ्या, तुम्हाला काय पाहिजे तर.
होय होय, नक्की नक्की. जबरदस्त आहे, तुम्ही बघू शकता. बघू शकता मंडळी, ऑर्डरनुसार तुम्हाला गरमागरम करून भेटतील. साईज पाहू शकता तुम्ही, जबरदस्त आहे.
काय घेणार ताई?
आणि हे कसे आहेत ताई खेकडा मसाला? अच्छा. शकता मंडळी, हा त्याच्या पुढचा स्टॉल आहे. आणि
हर्षाताई कुठे आहे?
प्रत्येकाची अशी एक वेगवेगळी सजवण्याची पद्धत वेगवेगळी आहे.
अच्छा अच्छा. हा.
आ हा हा, खरोखरच
हा हा नाही, त्या त्यांना व्हॉट्सअप केलं होतं.
तुम्हाला पाहायलाच भेटतील. केळ्याचं आहे गोड हा पदार्थ, मोदक सुद्धा आहेत आणि जवळा सुद्धा आहे.
चौरीच्या.
मुशीचा रस्सा आहे, लाल चिंबोरी आहे, कोळंबी आहे, माकली मसाला सुद्धा आहे, कोलंबी मसाला आहे, टुना बिर्याणी आहे, टुना ग्रेव्ही पाहायला मिळणार आहे. अरे वा, इथे काहीतरी वेगळं पाहायला मिळालं आहे मंडळी, जबरदस्त आहे. प्रॉन्स बिर्याणी, कोलंबी आहे आणि टुना कटलेट. टुना कटलेट मी पहिल्यांदाच पाहिलेलं. आणि हे काय पोची मसाला, अरे वा. आणि साईज बघा मंडळी, आत्तापर्यंत पाहिलेलं आहे त्याच्यामध्ये सगळ्यात मोठी साईज आहे, जबरदस्त. मळीची साईज बघू शकता मंडळी, आत्तापर्यंत आपण व्हिडिओ जेवढे पाहिलेत त्याच्यानंतर ही सगळ्यात मोठी साईज आहे. खूपच छान सजावट अशी केलेली आहे. आणि इथे बिर्याणी पाहायला मिळतील आपल्याला, पाहू शकता. जबरदस्त आहे. सगळ्यांची गडबड चालू आहे आता, कारण आज पहिलाच दिवस आहे. पाहू शकता पदार्थ, सुंदर अशी सजावट केलेली आहे. हा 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 हा, पाहू शकता मंडळी.
बाप रे, हे तर सगळ्यात मोठी साईज आहे सुरमईची. अरे वा वा वा, मोरया. सगळ्यात मोठी साईज आहे मंडळी, बघू शकता, जबरदस्त आहे, जबरदस्त. इथे पण तुम्हाला चिंबोरी मसाला पाहायला भेटेल, तिसऱ्यात मसाला आहे आणि बरंच काय काय आहे. आणि मोदक सुद्धा आहे. खूप सुंदर तरी आलेली आहे, जबरदस्त. प्रत्येक स्टॉलला काही ना काही वेगळं आहे. इथे पण साईज बऱ्यापैकी मोठी पाहायला मिळते मंडळी, जबरदस्त.
काय पाहिजे? ए नीलम.
मसाला ना मावशी हा?
मसाला मसाला.
आणि हे काय?
हे आपली माकली बोलतात नाही,
माकळी आणि कोलंबी फ्राय मस्तपैकी.
खाली कोलंबी बिना काड्याची.
आणि हे गोडाचंच आहे ना, बनाना स्टफ, जबरदस्त.
हा, बनाना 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 बनाना.
आणि याच्यामध्ये काय आहे?
कढी आहे रावस
रावस तरी.
ही ग्रेव्ही रावस कढी
आहा, मस्त तरी आलेली आहे, जबरदस्त.
हा, आणि ती कया आहे.
आणि ही शिंपल्या आहेत.
शिंपल्यांचं. आणि हे गाबोलीचं आहे.
हे कोळीचा अंडा आहे आणि चिल्ली आहे, कोलंबीची चिल्ली.
अरे वा, मस्त. मावशी कुठली बिर्याणी आहे?
कोलंबीची पाहिजे.
कोलंबी बिर्याणी आहे.
मासे
फोटो काढते, घ्यायला या, खायला पण या.
होय होय नक्की.
नटून खटून पारंपरिक वेशभूषेने आणि दागदागिन्यांनी तुमच्या स्वागतासाठी इथे तयार आहेत.
आणि इथे पण बरेचसे स्टॉल्स आपल्याला पाहायला मिळतील. बरेच वेगवेगळे पदार्थांचे स्टॉल्स आहेत इथे.
एकूण तीस स्टॉल या ठिकाणी तुमच्यासाठी इथे मांडलेले आहेत. तीस स्टॉल, सगळ्या तीस तिन्ही सॉरी तीस स्टॉलवर तुम्हाला वेगवेगळ्या रेसिपी अर्थात ते फिशच्याच मिळणार आहेत.
तर आता इथे काय काय आहे? हे काय मावशी? अच्छा,
वेगवेगळी चव हाताळणी जाईल तुम्हाला
जवल्याची भाजी.
अरे वा, काहीतरी वेगळं पाहायला मिळालं.
सगळ्यांना ते छानसं
ओला जवला आहे, ओला जवला.
मस्तच मस्तच. अरे वा वा. काय काय आहे?
मिळेल का?
Fish finger, crab lollipop, prawns patties.
हे केवळ Versova वेसावे कोळीवाड्यातच मिळेल. असं मित्रांनो, वेसावा कोळी सी फूड Festival सुरू होत आहे लवकरच.
अरे वा, बरंच काय काय आहे. प्रॉन्स fry.
आमचे अतिथी सन्मान्य श्री आमचे लाडके शिक्षण महर्षी वेसावा कोळी सहकारी सोसायटी, सर्व कोळी जमात public religious and charitable trust, Vesawa Koli मच्छीमार नाका मंडळ ट्रॉलर अशा पाच सहकारी संस्था, तसं आमचं ट्रस्ट, या सगळ्या संस्था ह्यामध्ये सहभागी झालेल्या असतात.
आणि इथे सगळे मोमोज आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे मोमोज पाहायला भेटतील. आणि बर्गर सुद्धा आहे.
आम्ही ॲज अ रिस्क यांच्यासोबत आणि म्हणूनच या कार्यक्रमाचे आणि या वेसावा कोळी सी फूड फेस्टिवलचे.
असा हा वेसावा कोळी येथे पाचशे पन्नास कोळी भगिनी आपल्या तीस स्टॉलमधून ताजी व सुकी मासळीपासून तयार केलेल्या पदार्थांचे प्रदर्शन व विक्रीचे मोठे दालन तुमच्या समोर ठेवलेलं आहे. सरंगा, रावस, सुरमई, घोल पासून कोळंबी, शेवंडी, चिंबोरी, तिसऱ्या, शिवल्या आणि विशेष म्हणजे बांबोके बोंबील असे असंख्य प्रकारचे रुचकर मत्स्याहार भल्या मोठ्या भाकरीसोबत खाण्याची मजा इथे तुम्हाला घेता येणार आहे.
पाहू शकता आता थोडी थोडी गर्दी वाढायला सुरुवात झालेली आहे.
Hello check, hello check,
पण उद्या आणि परवा इथे पाय ठेवायला पण जागा नसणार आहे, इतकी प्रचंड अशी गर्दी पाहायला मिळते मंडळी.
hello check, hello check.
पण भारताच्या सुद्धा कानाकोपऱ्यातून या ठिकाणी या आजच्या फेस्टिवलमध्ये.